हाय कला, हाय.
हॅलो, नमस्ते. मी सीमा, आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. टाइम बघू शकता, वाजलेले आहेत 7:30 आणि बाळाला सांभाळायला ज्या मावशी आता येतात ना, नव्याने जॉईन झालेले आहेत, एक 8 दिवस झाले त्यांना येऊन, त्या नुकत्याच गेलेल्या आहेत आत्ता. आणि आता बाळाला सांभाळायची जबाबदारी सानवीवर आहे थोड्या वेळ. तर आता सानवीचा चाललेला आहे अभ्यासामधला ब्रेक, त्याच्यामुळे बाळाला सांभाळायची जबाबदारी आता सध्या तिच्यावर आहे. गाडी वगैरे खेळवत बसते आपली ती. तर आता ना सानवीची परीक्षा आहे ना, मी मागे तुम्हाला सांगितलं 12 तारखेपासून तिची एक्झाम आहे. तर इथे टाइम टेबल बघू शकता तुम्ही, 3 पानं भरलेली आहे, इतके सारे सब्जेक्ट आहेत, सगळं वेगवेगळं वेगवेगळ्या तारखेला केलेलं आहे. 12 तारखेपासून जे चालू होणार आहे ना परीक्षा तिची, ते डायरेक्टली 29 तारखेपर्यंत परीक्षा आहे. तर म्हणजे 15 दिवसापेक्षा जास्त परीक्षा ह्या वेळेला असणार आहे. तर खूप अवघड आहे आणि बाळाला सांभाळून तिची परीक्षेचा अभ्यास घ्यायचं खूप मोठं टास्क आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण टेबल भरलेला आहे, एक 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 सब्जेक्ट चालू आहे करणं. माहिती नाही आता कधी फिनिश होणार आहे, कारण शाळेत असती, शाळेतून घरी यायलाच तिला 3:30-4 वाजतात. त्याच्यानंतर थोडा आराम करते आणि अभ्यास कधी करणार आहे I don't know. बघूयात आता कसं होतंय ते. तरी मागे कमेंट आली होती मला, हे कशाचं तू लावती येलो कलरचं, तर हा आहे आपल्या जेजुरीचा भंडारा. बाळांना पण असतो माझ्या दोन्ही संध्याकाळचा, आता पुसलाय, दोघांनी काय ठेवत नाही म्हणजे राहतच नाही. तर संध्याकाळचं रोज आपल्या जेजुरीचा भंडारा लावला जातो. तर आज माझ्या सगळ्या मैत्रिणींना आहे ना मी एक महत्त्वाची माहिती देणार आहे. ती म्हणजे हे आहे सुवर्णबिंदू. तर अगस्त्यला मी आता सुवर्णबिंदू चालू केलेला आहे. सानवीसाठी आपण गेल्या 1.5 वर्षापासून आपण सुवर्णबिंदू जो suvarnprashan म्हणतो ना तो देत आहे. महिन्यातून एकदा पुष्य नक्षत्राला हे बाळांना दिलं जातं. हे कार्ड दिलेलं आहे सानवी आणि अगस्त्यसाठी 2 कार्ड दिलेले आहे. सानवीला आपण गेल्या 1.5 वर्षापासून हे देतोय, तर खूप छान रिझल्ट आहे तिला. म्हणजे जे म्हणतात ना मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाण आहे किंवा जो बुद्ध्यांक आहे, स्मरणशक्ती तिची खूप वाढलेली आहे. म्हणजे जेव्हापासून हे ती तसं पहिल्यापासूनच आहे हुशार, परंतु suvarnprashan चालू केल्यापासून मला जो फरक आहे ना तो जाणवतो. तर याचे फायदे मी तुम्हाला सांगते, फ्रंट कॅमेराने मी तुम्हाला दाखवते की याचे काय काय फायदे आहेत, त्या कार्डवर मेन्शन केलेलं आहे. तर ज्या कोणी माझ्या मैत्रिणी इच्छुक आहेत ना देण्यासाठी त्यांच्या मुलांना, तर इथं 3 महिन्यापासून ते आपण 14-15 वर्षापर्यंत हे suvarnprashan देऊ शकतो. तर मी आता माझं बाळ जेव्हा आता 7-8 महिन्याचं झालं ना त्याच्यानंतर मग मी आता त्याला चालू केलेलं आहे. तर तुमच्या मुलांना देखील जर द्यायचं असेल ना तर तुमच्या एरियामध्ये कुठेही आयुर्वेदिक डॉक्टर असतील ना तर त्यांच्याकडे एन्क्वायरी करा, तर तिथे हे अवेलेबल असणार नक्कीच. तर सानवीला फायदा झाल्यामुळे मग मी माझ्या भावाला देखील सजेस्ट केला आद्विकासाठी, तर आता आद्विकाला देखील त्यांनी स्टार्ट केलेलं आहे. तर तुमच्या मुलांना देखील जर द्यायचं असेल ना तर मी रेकमेंड करेल की नक्की द्या. आणि हो, आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आपले व्हिडिओज ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओज नुसते बघू नका, तर सबस्क्राईब केल्याशिवाय एंड करू नका व्हिडिओचा, आणि लाईक नक्की करा. आणि मला जर तुम्ही कुठल्या सिटीमधून माझे व्हिडिओ बघताय, कुठल्या शहरातून आहात तुम्ही, हे प्लीज मला कमेंटमध्ये नक्की कळवा, तर मला कळेल की माझे व्हिडिओज कुठले कुठल्या शहरातून बघितले जातात. आणि सानवीचं जे चॅनल आहे ना सानवीज आर्ट पॅलेस, त्याला देखील प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्यावरती छान व्हिडिओज काही ड्रॉइंग वगैरे करून टाकत असते. सो सानवीच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. चला, यांचा गोंधळ चाललेला आहे दोघांचा पण. सानवीला बाळ खूप त्रास देते. सानवी, तुझ्या चॅनलचं सांग ना,
सानवीज आर्ट पॅलेस सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब करा.
तू काय बोलतोय आता?
<laughs> यांचं गोंधळ चाललाय, गोंधळ चालू असू दे. प्लीज तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्की करा. आणि हो, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका की तुम्ही कुठल्या गावातून आहात तुम्ही आणि कुठल्या गावातून तुम्ही व्हिडिओज वगैरे, कुठल्या गावातून कुठल्या शहरातून व्हिडिओज बघत आहात. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलं होतं बघा की सानवीला ना मी हळूहळू स्वयंपाकामध्ये इन्व्हॉल्व करून घेत आहे. जस्ट माझ्यासोबत मी तिला उभं करते किंवा तिथं बसवते आणि जस्ट तिला ऑब्झर्व करायला सांगते किंवा करता करता मी तिला सांगत असते की आता आपण हा पदार्थ बनवत आहे तर त्याच्यामध्ये कुठले कुठले साहित्य लागतं आणि स्टेप्स त्याच्या सांगते की पहिलं तेल टाकायचं, जिरी मोहरी टाकायचं इत्यादी इत्यादी. तर त्याच्याने निदान काय होतं की त्या मुलांचं आहे ना ऑब्झर्वेशन खूप असतं आणि त्याचाच आपल्याला फायदा घ्यायचा आहे. शिकण्यासाठी मुलांना फक्त ऑब्झर्वेशन इम्पॉर्टंट आहे. डायरेक्टली जरी त्यांनी स्वयंपाक आता केला नाही, कारण आत्ता तर ते डायरेक्टली गॅसपाशी जाऊ शकत नाही आणि बनवू शकत नाही कुठलाही पदार्थ, तर त्याच्यामुळे मग ती साईड बाय साईड असं बघून फक्त ती ऑब्झर्व करून शिकू शकते. तर इथे ना मी पोहे बनवत होते आणि पोहे बनवता बनवता आहे ना मी तिला सांगत होते की बघ कसं काय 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 करायचं आहे. आणि हो, काळजी करू नका, माझा ओट्टा भरपूर मोठा आहे आणि एकदम ती ओट्ट्याच्या एंडला बसलेली आहे आणि गॅस तिथून बराचसा लांब आहे, त्याच्यामुळे मी ती संपूर्ण काळजी घेतलेली आहे तिची की तिला कुठेही काही इजा होऊ नये. आणि ना शक्यतो मी आता गाऊन घालणं पूर्णतः बंद केलेलं आहे. जशी माझी डिलिव्हरी झाली ना, हार्डली मी 1-2 महिने तो गाऊन वापरला असणार आहे आणि त्याच्यानंतर मी कंटिन्यू असे फिडिंग माझे जे आता काही मी टॉप्स कुर्ती घेतलेली आहे ना तेच मी वापरत आहे. परंतु काय झालं की सगळ्या माझ्या कुर्तीज धुवायला होत्या आणि लास्टची जी कुर्ती राहिली होती ना त्याच्यावर अचानकपणे अगस्तीने उलटी केली होती, त्याच्यामुळे ना मला नाईलाजाने हा असला गाऊन घालावा लागत आहे. आणि अवतार जरी असलं तरी प्लीज इग्नोर करा, कारण आपल्या व्हिडिओमध्ये जे काही ओरिजिनल आहे, घरामध्ये मी जशी आहे ना, जशी वावरते घरामध्ये मी ते तसंच्या तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. असं काही जास्त ओव्हर आवरून सवरून मेकअप करून मग मी व्हिडिओ बनवायला बसते अशातला काही भाग नाही आहे. जे माझ्या काही घरामधले रुटीन माझं लाईफस्टाईल चालू आहे ना ते मी तुमच्याशी शेअर करत असते आणि त्याचमुळे का होईना आपल्या सगळ्या मैत्रिणींना आपले जे व्हिडिओ असतात ना ते आपले वाटतात, स्वतःचे वाटतात आणि खूप रिलेट करतात आपल्या मैत्रिणी आपल्या ह्या व्हिडिओजला, कारण हेच आपल्या व्हिडिओचं खासियत आहे की जे आहे जसं आहे ते मी तुमच्याशी शेअर करत असते. आमची सानवी काय बनवायला शिकली? सानवी तू
पोहे.
आज मी तिला पोहे बनवायला शिकली आहे. आता तू एकटी करू शकशील का पोहे? <laughs> आता लगेच नाही है ना, कारण गॅस आत्ता तू वापरायचं नाही, अजून तू छोटी आहे, फक्त लक्षात ठेवायची रेसिपी. ओके. आणि अजून तुला जर ह्याच्यात आवडत असेल ना तर ग्रीन पीस टाकायचे.
हा टाक
आता नको, आता राहू दे.
टाक.
बरं ठीक, टाकूयात. चला, ह्यात ग्रीन पीस टाकून देते सानवीला. सानवीला याच्यामध्ये मस्त असे ग्रीन पीस टाकून दिलेले आहेत. सानवीचे पोहे आणि हे माझे पोहे. घ्या चला आता घ्या. शिकले ना पोहे बनवायला, आता कसे बनवायचे कळलं ना?
हा सगळं.
तर डिलिव्हरीनंतर आहे ना 1.25 महिन्यानंतर मी विटाळ काढला होता. पूर्ण आपल्या घरातले म्हणतात ना साफसफाई, स्वच्छता सगळं करून घेतलं होतं. परंतु आहे ना एक चूक माझ्याकडून झाली होती, ती म्हणजे ना देवाचं जे काही जुनं साहित्य असतं ना ते माझ्याकडून मी फेकलं नव्हतं. म्हणजे मला माहितीच नव्हतं की ते टाकायचं असतं आणि ते वापरायचं नसतं म्हणून, त्याच्यामुळे मी ते तसंच होतं. आणि देवाचा आपल्या जेजुरीचा भंडारा म्हणा किंवा जे काही हळदी कुंकू हे सगळ्या गोष्टी आहेत ना मी ते जुन्याच वापरत होते. आणि नंतर अचानकच बोलता बोलता एकदा आईने माझ्या सहज विचारलं की काय गं तू ते सगळं विटाळाचं टाकून दिलं का साहित्य? तेव्हा मी म्हणाले की अगं नाही, मी नाही टाकलं, मला माहितीच नाही असं टाकायचं म्हणून. आणि मग तिने सांगितलं की आता ते काही वापरू नको, तू बाजूला ठेवून दे आणि जे ते ना पाण्यामध्ये वाहून दे, काहीही विटाळातलं वापरायचं नाही आणि नवीन घेऊन यायचं आहे, अशी प्रथा आहे, पद्धत आहे. त्याच्यामुळे ना मग ते मला बरेच दिवस काढायचं होतं. तर मग साफसफाईसाठी मला ना त्या दिवशी वेळ मिळाला. हे नवीन दोन्ही ड्रॉवर आपण तयार केलेले होते ना देवघराच्या खाली, तर ते ड्रॉवर मी पूर्णपणे काढले आणि तुम्ही बघू शकता किती किती गोष्टी मला भेटलेल्या आहेत जुन्या सगळ्या देवाच्या, कोंबून कोंबून भरल्या होत्या. आणि देवघरामध्ये ना हेच होतं शक्यतो आहे ना, आपल्याला काही अशा पुड्या वगैरे हळदी कुंकवाच्या, आपण कुठल्याही देवस्थानाला पाया पडायला गेलो तिथून हळदी कुंकवाच्या पुड्या आपण आणतो किंवा कुणी आपल्याला प्रसाद दिला तर त्याच्यामध्ये देखील हळदी कुंकवाच्या पुड्या येतात. बरंच असं साहित्य आपण साठवत साठवत जातो, देवाचं असल्यामुळे आपण ते डायरेक्टली फेकून पण देत नाही आणि ते साठवून साठवून आहे ना मग हे असं अशा पद्धतीने सगळे आपले जे काही देवघरातले जे काही स्टोरेज असतात ना ते फुल होऊन जातात. परंतु मग मी आता सगळी साफसफाई काढली ना त्याच्यामध्येच मग मी हे विटाळातलं जे काही जुन्या वस्तू आहेत ना त्या सगळ्याच्या सगळ्या फेकून दिल्या. आणि हे आपण नाही का दिवाळीच्या टायमाला हे असे सुगडे पूजत असतो, ते आता माझे ना 2 वर्षाचे बघा असे साठवून राहिलेले आहे. मला असं वाटतं असू दे राहू दे, सानवीला खेळायला होईल, सानवीला खेळायला होईल, त्याच्यामुळे ना मी काही फेकून नाही दिले, ते 2 वर्षापूर्वीपासून मी तसेच साठवलेले आहे. परंतु दरवर्षी मी लक्ष्मीपूजनाला नवीन घेत असते हे मात्र नक्की. आणि पंत्या तर बघू शकता तुम्ही, पंत्या एवढ्या साठलेल्या आहेत ना, म्हणजे बाहेरच्या बाजूला जेव्हा आपण दिवाळीमध्ये पंत्या ठेवतो धूळ आणि तेलाने एवढ्या खराब होतात की विचारायला नको. त्याच्यामुळे त्या आपण आहे तशा म्हणजे थोडंसं स्वच्छ करून मी पुसून ठेवत असते. आणि ह्या वेळेला आहे ना मी तर लाईटच्या पंत्या वापरल्या होत्या, त्याच्यामुळे माझ्या ज्या तेलाच्या पंत्या आहेत ना त्या वापरातच नाही आल्या. नवीन एक डझन घेतल्या होत्या मी, तशाच्या तशा पडून होत्या त्या, तर त्या देखील मी मग जशाच्या तशा ठेवून दिलेल्या आहे. तर अशा प्रकारे सगळं सामान ठेवलेलं आहे. आता ह्याच्यातलं काय आपण ठेवू नाही शकत ना हे मला माहिती नाही आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला माहिती असेल की देवाचं कुठलं साहित्य आपल्याला विटाळातलं फेकून द्यावं लागतं तर मला ना नक्की कमेंट करून कळवा. तर मोस्टली मी साहित्य सगळं टाकलेलं आहे, परंतु ह्या जर व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही दिसतंय की मी ठेवतीये ते साहित्य तसंच्या तसं, तर मला कमेंट करून कळवा, मी ते देखील वाहून टाकेल पाण्यामध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्याशी एक टिप शेअर करणार आहे की माझे देव ना नेहमी लखलख का करत असतात. भले माझ्याकडे मोजकेच देव आहेत, माझ्या देवाऱ्यामध्ये काही देवाचे टाक वगैरे नाही आहेत. जिथे जिथे मी देवस्थानाला पाया पडायला गेलेले आहे ना तिथून मी मूर्त्या घेऊन आलेली आहे किंवा काही मूर्त्या मी लग्नाच्या वेळेला बनवलेल्या होत्या. तर अशा प्रकारे साठवून साठवून मी बऱ्याचशा मूर्त्या माझ्या ज्या बेसिक देवाच्या ज्या मूर्त्या आहेत ना त्या सगळ्या माझ्या देवघरात आहे. आणि त्याचं जी देवपूजा आहे ना ती मी कशी करते आणि माझे ते देव नेहमी लखलख का करतात, तर याची जी टिप आहे ना मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. तेव्हा येणारे व्हिडिओ नक्की बघा, कारण अशाच छान छान टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता मस्त अशी तयारी माझ्या बाळासाठी झालेली आहे. आपलं बाळ जे आहे ना ते 9 महिन्याचं पूर्ण झालेलं आहे आणि ह्या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये 4 तारखेला तो 9 महिना पूर्ण करत आहे. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे 19 फेब्रुवारीला शिवजयंती आहे. तर आता इतर सणांप्रमाणेच शिवजयंती ही देखील आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाची आहे. आणि शिवराय हे तर आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे, जसं माझ्यासाठी पण आहे. त्याच्यामुळे ना ह्या वेळेला 9व्या महिन्याची थीम मला बनवायची होती, ते म्हणजे माझ्या बाळाला मला ना शिवाजी महाराज बनवायचं होतं. प्रत्येकच आईला वाटत असतं की आपलं बाळ हे शिवाजी महाराजांसारखं स्ट्रॉंग व्हावं आणि धैर्यवान व्हावं. आणि तसंच माझी देखील इच्छा आहे माझ्या बाळाने पुढे जाऊन शिवाजी महाराजांचे जेवढे काही गुण आहेत ना ते सगळे माझ्या बाळाच्या अंगी यावे. आणि त्याच एका आशीर्वादाने आणि म्हणजे मनात इच्छा धरून मी माझ्या बाळाची ह्या महिन्याची जी थीम केली होती ना ती शिवजयंतीची थीम होती. तर कसा दिसत आहे आपला बाल शिवाजी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला सगळ्यांना शिवजयंतीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. जय शिवराय. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. परंतु हो, एंड करण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Bye bye.